ओम साईराम मैत्रिणींनो, आज आहे शनिवार, नवरात्र उत्सवाची आज सहावी माळ. तर मी आज ग्रे कलर आहे, मी आज ग्रे कलरची साडी घातलेली आहे, त्यावरून तुम्ही ओळखलंच असेल. तर आमचा बगीरा हा बघा कसा बसला आहे. बगीरा, हे बघा त्याचं प्लॅस्टिकचं हाडूक कसं खात बसलाय, बघितला का आमचा बगीरा बघतोय बघा कसा, हे बघा. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, मी आत्ता वर्कचा ब्लाऊज शिवते. कालच कटिंग केला, पण पाऊस खूप पडत होता, परत गरबा खेळायला जायचं होतं, त्याच्यामुळे काही वेळ झाला नाही. गरबा खेळायला खरं तर वेळ नव्हता, पण आपणच आपल्या कामातून वेळ काढला तरच मिळतो, म्हणून आपण एन्जॉय करून घ्यायची लाईफ, कारण आयुष्य हे एकदाच असतं, परत परत नाही. काम तर काय दररोजच आहे, त्यामुळं त्यातूनही मी एक तास वेळ काढून गरबा खेळण्यासाठी गेले. तर मी आज वर्कचा ब्लाऊज शिवत आहे. साडीतीलच हा वर्क केलेला ब्लाऊज आहे, साडीलाच अटॅच आला होता. तर आपण केल्यानंतर कसं आपण त्या जसा ज्या मापाचा ब्लाऊज आहे त्यानुसार आपण आखून डायग्राम काढून मग आपण वर्क करायला देतो. पण हा रेडीमेड असल्यामुळं ह्याला मी ते कसं करायचं, गळा रुंदी खूप असते बघा ह्याची, मग आपल्याला ती कमी केली पाहिजे तरच हा मापाचा ब्लाऊज व्यवस्थित बसेल. मग ते कसं केलं पाहिजे तर मी हे सांगते. हा मी डायग्राम मागील भागाचा काढून घेतलेला आहे. हे बघा, ही आपली गळा रुंदी, ही गळा रुंदी आहे 2.25 इंच, 34 छातीचं माप आहे, प्रिन्सेस कटोरी. तर हे कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर हे बघा, हे मी इथं मार्जिन करून घेतलेलं आहे.
ग्रे ग्रे घातला का कॉलर लयच भारी दिसतोय ब्लाऊज.
हे बघा, हे आपलं आहे मार्जिन आणि हे बघा हे आहे आरी वर्कचं. मग इथं हे एक्स्ट्राचं होतं आहे, मग हे बघा इथं शिलाई मारून घ्यायची. इथं मी खून करून घेतले, हे बघा हे एवढं एक्स्ट्रा होतं आहे आणि इथं मी शिलाई क्रॉसमध्ये मारून घेतली, बघा तुम्हाला दिसती अशी शिलाई मारून मग ही गळारुंदी आपोआप कमी होते. हे बघा, ही अशी शिलाई, आतलं हे कापड शिलाई मार्जिन, हे बघा ही गळारुंदी कमी झाली असताना ही एवढी मोठी आहे, आपलं कमी करायचे. हे बघा ही कमी झाली. ह्या अशा प्रकारे वर्कचा जर ब्लाऊज असेल तर अशा प्रकारे गळारुंदी कमी करायची. ओके, आता मी मशीनला सिंगल दाब लावलेला आहे, त्यामुळे मी ह्या दुसऱ्या मशीनवर बसलेले आहे. आणि ही मधली शिलाई बघा कशी मारून घ्यायची, हे अटॅच करून घ्यायचं अस्तरचं कापड आणि हा आपला मेन ब्लाऊज पीस. ह्याला ही जी मधली रेषा आपण जी शिलाई मारून घेतलेली ते आणि हे मागच्या भागाचा बरोबर हा मधला घडीवरचा हा भाग हे एकत्र धरून शिलाई मारायची. हे बघा, हे असं मधोमध, म्हणजे दोन्हीकडे एक समान येतं, गळा आपला वेगळा दिसत नाही. हे बघा, हे आपण शिलाई मारलेली ह्या बरोबर ह्या गळ्यावर अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे शिवताना हलत नाही आणि आपला एकसारखा गळा येतो गळा रुंदीच्या मापात. हे अशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे करणे आणि मग पुढील ब्लाऊज शिवणे. ओके, कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा.